नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, मी माधवी वाडकर नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, नवरात्रीचे दिवस चालू झालेले आहे, आपल्या देवीचं आगमन झालेलं आहे, पण त्यासोबत आपले उपवास सुद्धा आहेत. सो आपल्या देवीसाठी आपण उपवास करताना, भक्ती करताना आपलं काम सुद्धा आपल्या सोबतच चालू असतं आणि ही सगळी तारांबळ सोयीस्कर व्हावी ह्यासाठीच नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत तुमच्यासाठी काही झटपट इन्स्टंट अशा उपवासाच्या रेसिपीज आम्ही घेत येत आहोत. तर चला, तात्पर्य असं की आपण आजच्या भागात भेटणार आहोत आपल्या कुटुंबाला आणि त्यांच्याकडूनच उपवासाची अशी इन्स्टंट रेसिपी शिकणार आहोत. तर चला जाऊया आपल्या आजच्या भागाच्या लाड कुटुंबाला, म्हणजेच वरळी बीडीडी चाळ 101 मध्ये राहणाऱ्या घरच्या शेफला भेटूया आणि त्यांच्याकडनं इन्स्टंट अशी रेसिपी शिकूया. नमस्कार, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार ताई, मला तुमचं पूर्ण नाव आणि तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगाल, म्हणजे तुम्ही काय करता?
नमस्कार. नमस्कार ताई. माझं नाव शीतल संजीव लाड. मी वरली BDD चाळीमध्येच राहते आणि मी हाऊसवाईफ आहे आणि मी घरी एक उद्योग करते थोडासा.
अच्छा, म्हणजे उद्योजिका सुद्धा आहात आणि गृहिणी, हे दोन्ही रोल करता.
हां, हां, दोन्ही दोन्ही.
काय उद्योग आहे तुमच्या घरातून, म्हणजे काय करता?
दिवाळीचं फराळ बनवतो आणि दिवाळीचा सीझन संपल्यानंतर मग आवळा कँडी, नंतर मग मकर संक्रांत आली की तिळाचे लाडू, मग होळी आल्यानंतर पुरणपोळ्या आणि गणपती मध्ये मे महिना आल्यानंतर आपण पापड, लोणची, मसाले आणि नंतर पुन्हा आता गणपती चालू, श्रावण महिना चालू झालं की हां,
अच्छा, बर, म्हणजे सणावारानुसार आणि प्रत्येक महिन्यानुसार तुमचे काही ना काही घरातून खाण्याचे पदार्थ असे तुमचे चालू असतात.
चालूच आहे, चालूच आहे.
आणि घरी कोण कोण असतं कुटुंबामध्ये वगैरे?
कुटुंबामध्ये माझे मिस्टर आणि माझी एक मुलगी, मुलगा आणि माझी नणंद.
अच्छा, तुमचा हा सगळा परिवार आहे.
हो, परिवार आहे.
ताई, नवरात्रीचा दिवस आहे आणि नवरात्रीमध्ये आपण देवीला नवदुर्गा नवशक्ती असं म्हणतो.
हं.
तर असा कुठला प्रसंग तुमच्या आयुष्यात आलाय का की ज्या वेळेला तुम्हाला तुमच्यातली शक्ती सापडली, किंवा आपण म्हणतो ना, आणि मला त्या क्षणाला जाणवलं की माझ्यातली दुर्गा मला सापडली?
आहेत, 2 तर झालेले आहेत. मी गावी कोरोनामध्ये जूनमध्ये आमच्याकडे चक्रीवादळ झालेलं. 6 म्हणजे 4 जून बोललात तर त्यावेळेला आमचं पूर्ण घर उद्ध्वस्त झालेलं. पूर्ण काहीच नव्हतं घरी. त्यावेळेला पण म्हटलं काय करणार? तर म्हणतात पूर्ण, हां, पूर्ण चक्रीवादळ आणि हां, चक्रीवादळ.
म्हणजे पूर्णपणे आर्थिक परिस्थिती अशी आली होती की पूर्ण चक्रीवादळामध्ये करोनाचा काळ आणि त्यात अजून चक्रीवादळ.
ते नाही थोडं सावरलं की पुन्हा आल्यानंतर मुंबईला आल्यानंतर समजलं की मग आपण हार्मोन चेंज झाल्यानंतर ब्लडिंग, मग पिशवी काढायला सांगितली डॉक्टरांनी. आणि त्याच्यात कोरोना काळ की ऑपरेशन उद्या आहे आणि आज आम्हाला सांगितलं की ब्लड कमी आहे, मग रिपोर्ट तुमची पॉझिटिव्ह आले.
अरे बापरे, म्हणजे तुमचं ऑपरेशन होतं दुसऱ्या दिवशी पिशवी काढायचं आणि तुम्हाला कळालं की तुम्ही करोना पॉझिटिव्ह, सकाळीच कळालं.
हां, हां, हां. सकाळीच आम्हाला, हां, सांगितलं.
करोना पॉझिटिव्ह आला आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी सांगितलं. मग पुन्हा मग ते हॉस्पिटल वगैरे हे, पण पुन्हा रिपोर्ट आला की नाही नॉर्मल आहे तुमचं. मग मग ऑपरेशन झालं 10-12 दिवसानंतर घरी आल्यानंतर, कारण 7 दिवस तर लागतात, 8 दिवस. आणि नंतर पुन्हा आता काय करणार, 6 महिने मिस्टर तर कोरोनामध्ये तर जॉबचं 6 महिने कंपनीने ठेवलं. मग आम्ही म्हटलं आता बेड लावलं आणि सुरुवात शंकरपाळ्या.
म्हणजे तुम्ही बेल्ट लावला, ऑपरेशन करून घरी आला 10-15 दिवसात आणि बेल्ट लावून तुम्ही किचन मध्ये तुमचा हा जो उद्योग आहे फराळ वगैरे त्याला तुम्ही सुरुवात केली.
घरी आलं. किचन हा ते फराळ वगैरे सगळं. आणि माझे मिस्टर, माझी नणंद, माझी मुलं मला सपोर्टिंगला होती. आम्हीच.
म्हणजे त्यावेळेला कितीही आर्थिक परिस्थिती येऊ द्या, तुम्हाला असं कळालं की नाही तुमच्यामध्ये ती शक्ती आहे, ती दुर्गा आहे.
हा शक्य आहे दुर्गा असं प्रत्येक स्त्रीने जर असं बोलले ना तर काही करू शकते.
आणि
आपण म्हणतो ना काय, आपण कधी कधी बोलायला गेलो की काय बायका करणारच नाही झोपा, पण नाही, तिने जर मनात आणलं तर ती काही करू शकते.
आणि हेच खूप महत्वाचं आहे की आपल्यावरती आत्मविश्वास हवा आणि जिद्द हवी.
हा हो.
मी तुमच्या ह्या क्षेत्राकडे येईल. तुम्ही किती वर्ष झाले हे फराळ आणि हे काम करताय आणि ह्याची आवड कशी तुम्हाला?
असं 2006 आणि 7 मध्ये असंच आम्ही क्लास चालू होणार, मुलं शाळेत जातात. आमचा एक मॅडम आहेत कल्पिता साटम म्हणून, त्यांनी आम्हाला सांगितलं असंच क्लासेस चालू आहेत. म्हटलं चला जाऊया. दुपारच्या वेळेस केलं आम्ही, झाले 2006-7 आम्ही केलं. आज 15 वर्ष झाली.
15 वर्ष झाले तुम्ही हे सगळं करताय.
आणि मग त्यात बचत गट पण आहे आमच्याकडे, ते पण मग बाजूचा आपल्या बरोबर दुसऱ्या बायकांना पण मिळेल ना, मग असं करून आम्ही करतो.
अरे वा, मिळेल, बरोबर.
आज मग आमच्याकडे खूप चांगला हात बसलाय आमचा की आम्ही बिंदास करू शकतो.
तुमच्यासोबत आज कोण कोण आहे कुटुंब, मला त्यांची ओळख करून द्या.
हा, आज माझ्यासोबत माझी भावजय आहे सायली पवार आणि आमच्या शेजारी एक कोकिलाबाई.
नमस्कार. नमस्कार. पहिले मी नणंदबाई तुझ्याकडे येईल. म्हणजे वहिनी आणि भाऊजे किंवा नणंद वहिनीचं जे नातं असतं ते एक म्हणजे बोलतो ना मस्ती सुद्धा असते, त्याच्यामध्ये भांडणं सुद्धा असतात आणि प्रेम सुद्धा असतं. तर तुमच्या दोघींचं नातं नेमकं कसं आहे?
नाही, खूप चांगल्या आहेत त्या. म्हणजे खूप अगदी हसमुख आहेत, बोलणं वगैरे खूप चांगलं आहे त्यांचं, समजून घेणं वगैरे खूप म्हणजे
तुम्हाला कुठला पदार्थ आवडतो त्यांनी बनवलेला?
त्यांनी बनवलेलं मला मोदक.
मोदक खूप आवडतो. क्या बताएंगे इनके बारे में आज?
बहुत अच्छे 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 बनाते हैं, खिलाते हैं, पिलाते हैं, बस अच्छा रहता भी है.
अच्छा, अरे वाह, यानी कुछ भी होगा तो वो कुछ बनाएंगे तो वो लेके आते और आपको खिलाते हैं.
हाँ, खिलाते, टेस्ट कराते हैं.
वाह, देखते हैं. तर चला बघूया. आज मी आता त्यांना घेऊन जाते किचन मध्ये. ते आज आम्हाला सुद्धा उपवासाचं काहीतरी इन्स्टंट असं शिकवणार आहे. ते आम्ही बनवून येतो. तुम्ही कुठेही जायचं नाही, तुम्ही थांबायचंय, कारण याच्यानंतर आपण काय बनवलंय त्यांनी ते आपण टेस्ट करणार आहोत. तर ताई आपल्या गप्पा तर छान झाल्या. चला वळूया आपल्या आजच्या पदार्थाकडे, कारण आज तुम्ही आम्हाला नवरात्री स्पेशल उपवासाचा झटपट असा पदार्थ शिकवणार आहे. तर तो काय आहे?
आज आपण शिकणार आहोत उपवासाचा झटपट म्हणजे डोसा, उपवासाचा
ओके, म्हणजे प्रथाचा तुम्ही झटपट असा डोसा शिकवणार आहे.
डोसा.
तर काय करायचंय, काय साहित्य लागणार आहे आणि रेसिपी कशी असेल आपली याची?
प्रथाने कसं छान एक प्रोडक्ट काढलंय की महिला आता कामाला जातात आणि त्यांना कसं असं डोशाचं बोला, असं उपवासाचं काय पदार्थ झटपट काय करा मिळणार, आता कधी येणार, कधी भिजवणार, कधी पुन्हा हे कसं प्रथाचं कसं छान केलंय महिलांसाठी, की पॅकेट घेतलं की 10 मिनिटामध्ये डोसा, उपमा.
बरोबर, खरंच आहे, ॲक्चुअली खरंच आहे, कारण आपण खिचडी जरी म्हटली साबुदाण्याची तरी तो आदल्या रात्री आपण आठवणीने ती भिजवावी लागते आणि किंवा आपल्याला डोसा वगैरे करायचा तर ते मिक्सरमधून बॅटर काढा आणि ह्या सगळ्या म्हणजे कष्टाचं काम आणि तेही उपवासाच्या दिवशी.
हां. भिजत हां. हां. कष्टाचं.
तर आपल्याला ह्याच्यासाठी काय काय लागणार आहे आणि आपण कसं करणार आहोत?
आपल्याकडे एका म्हणजे प्रथाचं हे पॅकेट आम्ही तुम्हाला दाखवते तुम्हाला डोशाचं उपवासाचा डोसा.
ओके. ओके.
हे खूप छान आहे. त्याच्यामध्ये म्हणजे काही नाही, फक्त पाणी घालायचं आणि रेडीमेड मिळतं.
ओके. म्हणजे हे असं रेडीमेड पॅकेट येतं प्रथाचं, आपल्याला ते घ्यायचंय.
हो, हो.
सो आपण आता ह्याचे किती घेणार आहोत चमचे?
हां. हां. आता आपल्याला बघा 4-5 जर पाहिजे असतील, तर हे 4 चमचे घ्यायचे.
ओके, म्हणजे एका चमच्याला आपण एक अंदाज असा आपण घेतो.
अंदाजा. हो.
सो आपण आता 2 चमचे आपण ह्याच्यामध्ये घेऊया.
घेऊया. हे बघा. आणि
छान तवा आपला तापलेला आहे. आता आपण ह्याच्यावरती
हं. थोडंसं घेऊया.
नॉनस्टिक ऑलरेडी आपला तवा आहे, सो तेल जास्ती नाही लावलं तरी चालेल, थोडंसं आपण लावायचं.
नॉनस्टिक आहे. नाही चालेल.
झटपट असा आपला उपवासाचा डोसा तयार झालेला आहे. कारण वर्किंग डेज असतात, जमत नाही आपल्याला सगळं करणं. सो प्रथाच्या इनिशिएटिव्हने हे सुंदर असं आपल्याला रेडीमेड पीठ आहे की झटपट असा डोसा तयार होतो. तर मी टेस्ट करते, तुम्ही सुद्धा टेस्ट करायचे आणि सांगायचे कसा झालाय. आणि तुम्ही झटपट असं सुंदर आम्हाला उपवासाचा पदार्थ म्हणजे झटपट असा डोसा बनवायला शिकवला, त्यासाठी खूप खूप thank you. आणि प्रथाकडून ही एक छोटीशी आठवण.
आभारी आहे तुमची.
Thank you. तर मंडळी, आजचा भाग आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच gharchachef या सिरीजमध्ये तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर कमेंट्समध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. पुढचं शूट हे मे बी तुमच्या कुटुंबासोबत असेल. तसेच नवनवीन भाग आणि रेसिपीज आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा.
जय.
धन्यवाद.